रामकृष्ण हरी मंडळी, आपण जाणून घेणार आहोत 2025 सालातील आपलं राशिभविष्य. तर एकूण 12 राशी आहेत. तर त्या 12 राशीचं या 2025 सालामधील भविष्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या प्रतिसादावरती पुढचे व्हिडिओ अवलंबून असतील. तर सर्वात पहिली जी रास आहे ती म्हणजे मेष रास आहे. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि नंतरला प्रत्येक राशीवरचा एक व्हिडिओ आपण करण्याचा प्रयत्न करूया. मेष राशीमध्ये येणाऱ्या 2025 सालामध्ये नोकरी आणि व्यवसायामध्ये एक पाऊल आपलं पुढं राहणार आहे. आरोग्य देखील चांगलं असणार आहे. शैक्षणिक प्रगती होणार आहे. कायमस्वरूपी नोकरी लागण्याची दाट शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये काही खर्च होण्याची शक्यता आहे आणि आपल्याला चंद्रबल आहे. 9, 12, 13 आणि 19 हे जानेवारी महिन्यातल्या ह्या तारखा आपल्यासाठी शुभ राहणार आहेत. तर ही होती मेष राशीबद्दलची थोडक्यात माहिती. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीमध्ये येणाऱ्या जानेवारी 2025 मध्ये उद्योगधंद्यामध्ये मंदी असणार आहे, नोकरीमध्ये कष्ट पडणार आहेत, सामाजिक कार्यात सहभाग राहणार आहे, खर्च थोडा वाढणार आहे, वैवाहिक ज्यांचं कार्य आहे ते जुळण्याची शक्यता आहे, कर्माला भाग्याची जोड लागण्याची शक्यता आहे, प्रवास होण्याची शक्यता आहे आणि धार्मिक कार्य देखील हातून घडण्याची शक्यता आहे. चंद्रबल आहे. 10, 11, 14, 15 आणि 16 या तारखेला तुमचे शुभ दिवस असणार आहेत जानेवारी 2025 मध्ये. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये जानेवारीमध्ये धंद्यामध्ये मंदी राहणार आहे. बुद्धी कौशल्याने लाभ होईल थोडासा. कायदेशीर बाबी सांभाळाव्या लागणार आहेत. वडील भावंडांना कष्ट होणार आहेत. इतरांना दुःख देऊ नये, कष्ट जरी झाले तरी. प्रवास होण्याची शक्यता आहे. धार्मिक काम हातून घडण्याची शक्यता आहे आणि चंद्रबल आहे. 9, 10, 12, 13, 17 आणि 18. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या जानेवारी 2025 मध्ये धंद्यामध्ये गुंतवणुकीचे अंदाज चुकतील. आर्थिक प्राप्तीसाठी चांगला हा महिना असेल. पूर्वार्धामध्ये कामात यश मिळेल. ज्यांचं वैवाहिक जुळणं चालू आहे ते वैवाहिक जुळतील.
उत्तरार्धात अहंकार वाढेल, भावनिक वादळामध्ये अडकल्या जाल, शिक्षणामध्ये यश मिळेल आणि चंद्रबल आहे 8, 9, 10, 11, 14 आणि 15. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीमध्ये आत्मविश्वास वाढणार आहे, संततीवर प्रेम राहणार आहे. उत्तरार्धामध्ये बुद्धिकौशल्याने कामात यश मिळणार आहे, गुणवत्ता वाढावी लागणार आहे. सामाजिक कामातून कमी श्रमात लाभ होणार आहे, पण कीर्ती कमी मिळेल. मातृपितृ सुखास अनिष्ट राहील. चंद्रबल आहे 10, 11, 12, 13, 17 आणि 18. पुढची रास जी आहे कन्या आहे. ग्रहस्थितीची चिंता राहील. विवाह, शिक्षण, परदेशगमन, आध्यात्मिक प्रगती, उत्तम काळ, संततीची उधळपट्टी चालू राहील. भावनिक वादळं निर्माण होतील, प्रयत्न तोकडे पडतील. नवीन संस्था स्थापन करण्याची शक्यता आहे. चंद्रबल आहे 12, 13, 14, 15 आणि 19. तर आपण जवळपास एक 6 राशीबद्दलचं थोडक्यात राशी भविष्य आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. तर उर्वरित राहिलेल्या 6 राशीचं थोडक्यातलं भविष्य आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास इतरांना शेअर करा. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला असाच उदंड प्रतिसाद आम्हाला राहू द्या, हीच आपल्याकडून अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी थांबतो आहे. धन्यवाद. रामकृष्ण.